नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
वंचितचे शहर अध्यक्ष भावेश जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. वंचित बहुजन युवा आघाडी मांडा टिटवाळा शहर आणि निलेशभाई जाधव प्रतिष्ठान टिटवाळा गावचे मूळ रहिवासी भावेश जाधव यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन राबविला. त्यांनी गोवेली येथील सरकारी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांना फळ आणि बिस्किटे वाटप केले. तसेच जीवन संवर्धन फाउंडेशन म्हसकळ येथील अनाथ मुलांसाठी खाऊ, फळं, बिस्किटे आणि आवश्यक वस्तूंचे वाटप करून त्या मुलांसोबत वाढदिवस साजरा केला. लहान मुलांनी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने भावेश जाधव यांना शुभेच्छा देऊन आभार मानले. यावेळी निलेशभाई जाधव प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य तसेच जिजाऊ संघटना कल्याण तालुका संदीप तरे, ॲडव्होकेट प्रशांत जाधव इत्यादींनी भावेश जाधव यांना शुभेच्छा दिल्या.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.